मोठा आहे का? मोठा आहे, जा मोठा आहे. नाग आहे,
व्हिडिओ बघ पहिले, व्हिडिओ बघ तेव्हा
दाखव.
तुला पहिले कल्पना घे पहिले.
ओळखलं की तुम्ही बरोबर? नागच आहे, बरोबर ओळखलाय. लाईटचा काही इश्यू नाही इथं, काय नाही प्रॉब्लेम. ओके, होल नाही पाहिजे फक्त, बस, बाकी काय नाही. वडू घ्यायला असं बाग बघू ना, ते सीट खाली बघू. हाय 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 ना. कसा लपतोय तो बघितलं? निवांत बसलेला आहे तो. असं नाही काय करत साप, तुम्ही टेन्शन नाही घेऊ. मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोबरा. त्याला लपाय जागा नाही ना इथं, त्याच्यामुळे तो आहे ना इथं बसलेला आहे.
बदल झाला थोडासा.
असं नाही जाणार मध्ये.
बापरे, तो बघ किती आवाज काढतोय. आवाज आवाज कसा काढतोय, आवाज बघ, आवाज कसा काढतोय.
चांगलाच आवाज काढतोय ना.
अरे बेकार आवाज काढतोय.
मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोबरा. मित्रांनो बघू शकता, चांगला असा मोठा नाग आहे. चांगला असा त्याने फणा काढलेला आहे. जवळून बघूया मग कशा पद्धतीने येतो. तर त्याला भीती जाणवली की ते काय करतात, असा फणा काढतात मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपल्याला दर्शवतात की माझ्या जवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. आला कुठून होता हो?
इकडून आला, इकडून पाठीमागून.
इकडून. आणि तुम्ही इथं बसलेले होते का?
आम्ही
हा हा. तर यांनी सगळ्यांनी लक्ष ठेवलेलं आहे. तर चांगला असा मोठा नाग आहे, त्याला आपण बाहेर घेऊया. आता तो फक्त एवढंच सांगतो की जवळ नका येऊ.
आवाज बघ कसा काढतोय, आवाज बघ.
हो.
मोठा नाही घ्या, त्याला इकडे पॅक करू. मैदानात आणलेला आहे मी त्याला, त्याला पॅक करू. हलू नका, हलू नका. गेला. हो. हा हा.